हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये मी सोनाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला मस्त जाऊ देत. तर इथे बघा, काही कपडे होते जे मी वॉशिंग मशीनसाठी काढते आणि बाकीचे जे होते कपडे ते मस्त असे फोल्ड करून कबर्डमध्ये ठेवून देते. आणि फायनली ही माझी रूम रेडी आहे. आता मी माझे कामं करू शकते इथे. सो सगळं इकडे अस्तव्यस्त आहे. काही दोन साड्या काढून ठेवल्या होत्या ज्या मला फॉल पिकोसाठी मा-, ताईंकडे द्यायच्या आहेत, तर त्यातले ब्लाऊज पीस काढून घेते, कारण मग मला अस्तर आणायला बरं पडेल. तर ही एक साडी आहे, याच्यातलं मी ब्लाऊज पीस काढून घेते, म्हणजे मला फॉल पिकोला देता येईल. त्यानंतर दुसरी साडी होती जी बघा तिथे खाली दिसते, तिला मी फॉल लावून ठेवलेला आहे. ती अर्जंट होती, म्हटलं जमलंच तर मीच हातशिलाई करेल, पण मला काही वेळच नाही मिळाला. सो मी तीसुद्धा साडी ताईंकडेच देणार आहे फक्त हातशिलाई करायला. तर इथे बघा मशीन, ह्या मशीनवरती मी ह्या दुसऱ्या मशीनवरती फॉल लावते. आता ती मशीनची काही गरज नाही मला आत्ता तरी कामासाठी, तर मी ती पॅक करून खाली ठेवून दिली आहे. या साडीची व्यवस्थित घडी घालून ठेवली. आणि हे बघा, हे कालच काम आलेलं आहे, ज्याच्यामध्ये दोन ऑर ऑर्गेन्झा कुर्ती आलेल्या आहेत पुन्हा शिवण्यासाठी आणि दोन साड्या आहेत, त्याच्यामधले दोन ब्लाऊज, दोन साड्या, दोन फॉल पिको. आता हे सुद्धा बाजूला ठेवून देते. आणि आता शॉर्टलिस्ट करते की कुठल्या कुठलं ब्लाऊजचं मला अस्तर आणायचं आहे, कारण काही शेड्स असे असतात की ज्याचे ताग्यातले अस्तर आणून काही उपयोग नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मी जेवढं गरजेचं आहे तेवढंच अस्तर तेव्हा आणते. कारण काही काही शेड्सच्या खूप लाईट असतात आणि ज्या खूप दिवस आपल्याकडे पडून राहतात, तर त्याचे ताग्यातले अस्तर आणून काही उपयोग नाही. सो मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण बोलली होती की ताग्यातले अस्तर, अख्खा तागा जो आणते ना मी वीस मीटरचा, तो फक्त बेसिक जे ब्लॅक, नेव्ही ब्लू, राणी कलर अशांचेच मी तागे घेऊन येत असते फक्त. तर, तर आता ह्यातले जे बघा काही काही शेड्स आहेत त्याच्यातले तागे नाही आहेत माझ्याकडे, सो त्याचे एक एक मीटर मी अस्तर आणायला आता जाणार आहे. तर इथे चार ब्लाऊज काढलेत. त्यानंतर आता नवीन आलेले जे ब्लाऊज आहेत त्याच्यातले पण मी अस्तर आणून ठेवते, म्हणजे एमर्जन्सी पटकन ब्लाऊज शिवायची वेळ आली तरी पटकन शिवता येतो. तर असे जवळजवळ दहा ते बारा ब्लाऊज आहेत आणि चार साड्या फॉल पिकोच्या आहेत. ही एक साडी आहे. सो फटाफट मी सगळं बाजूला काढून ठेवलं मशीनवरती आणि मला एक ब्लाऊज कट करायचा होता. तर हे आल्यानंतर मग मी मार्केटमध्ये जाईल अस्तर वगैरे आणण्यासाठी. तर म्हटलं तोपर्यंत काय करावं, तर एक ब्लाऊज आहे ज्याचं अस्तर ऑलरेडी घरामध्ये होतं. सो मग मी म्हटलं चला आता त्याचं कटिंग आणि स्टिचिंग करून घेऊयात. तर सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे बेल्ट, कारण काय होतं घाईघाईमध्ये पाय वाकडा तिकडा पडतो आणि मग पुन्हा पाय दुखायला सुरुवात होते. त्यामुळे पहिला बेल्ट लावून घेते, बेल्ट लावल्याशिवाय काम होतच नाही मला. सो बेल्ट लावून घेतला आणि अजून विचार करत बसले की काय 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 करू शकते मी. त्या त्यानंतर म्हटलं आता चला, हे अस्तर खूप चुरगळलेलं होतं. जस-, असं बघा मी म्हटलं ना तुम्हाला तागे आणून ठेवले ना, आता ह्याचा मी तागा आणून ठेवला तर वर्ष झालं, आत्ता कुठे संपत आलाय, चार पाच मीटरच अस्तर राहिलेलं आहे त्यातलं. तर असे काही लाईट्स कलर असतात ना ते वर्ष वर्ष संपत नाहीत, कारण हार्डली दोन चार महिन्यातून त्याचा एखादा ब्लाऊज येणार आणि मग ते असे वापरले जात नाही, मग असं खूप चुरगळून इकडे तिकडे पडलं जातं. पण ठीक आहे, इस्त्री करून आपण रियूज करू शकतो, पण वर्ष झालं मला सांभाळावं लागलं हे अस्तर, त्यापेक्षा जेव्हाचं तेव्हा आणलं तर परवडतं.
आता हे चुरगळलेलं होतं त्यामुळे मी पहिली इस्त्री करून घेतली, मग याचं डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग, अस्तरवरती व्यवस्थित इस्त्री करून घेतली आणि नंतर ह्याचं कटिंग. आता कटिंगसाठी मी बऱ्याचदा पेपर पॅटर्न वापरते, तर इथे प्रिन्सेस कट होता त्याच्यामुळे मी ह्याचे ह्या मापाचे पेपर पॅटर्न काढून घेतले फ्रंट आणि बॅकसाठी. स्लीव्ज मी डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करते, जसं मी नेहमी तुम्हाला सांगते. सो पेपर पॅटर्न काढून घेतले, आखून घेतले आणि व्यवस्थित ह्याचं कटिंग करून घेतलं. हे झाल्यानंतर आता ताईंनी हे मला दोन ब्लाऊज आणून दिलेत की जे मी कटिंग करून ठेवले होते. त्यातला बोटनेकवाला ब्लाऊज मी शिवला आणि हा ब्राऊन कलरचा प्रिन्सेसवाला ताईंकडे दिला होता शिवायला. तर हा एक ब्लाऊज आहे, हा प्रिन्सेस डीपनेक होता, हुकलूक हुकलूक करायचे आहेत, तर त्या म्हटल्या मी इथे बसूनच हुकलूक करेल. सो तर त्या थांबलेल्या आहेत, मी काय त्यांना तुम्हाला दाखवणार नाही आहे. तर इथे बघा, हा बोटनेकवाला ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे आणि तो दुसरा त्यांनी केला आहे. सो ह्या दोन्ही ब्लाऊजला हुक आणि आय ते करून देणार आहेत. त्यानंतर झालेलं आहे या ब्लाऊजचं कटिंग आणि हे घेतलं आहे मी दुपारनंतर स्टिचिंगला. मग मार्केटमध्ये जाऊन अस्तर वगैरे पण मी घेऊन आले आणि त्यानंतर मी हा ब्लाऊज स्टिचिंगला बसलेली आहे. तर आता हा ब्लाऊज मला पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर माझी बिशी पार्टी आहे, मैत्रिणीकडे जायचं आहे मला. तेवढ्यात हे आले, हे बोलले तू अस्तर आणलेले दाखवलेस का? सो म्हटलं चला इथे अस्तर आणलेलं मी तुम्हाला दाखवते. तर काय काय बघा, इथे दहा जवळजवळ दहा ते बारा मीटर अस्तर मी घेऊन आलेली आहे वेगवेगळ्या शेड्समधले आणि तीन फॉल आणलेले आहेत. तर मी त्यांच्याशी गप्पा मारत होते की काय काय कसं कसं आमचं डिस्कशन चाललं होतं. म्हणे आता हे एवढे ब्लाऊज तुला नेक्स्ट वीकमध्ये द्यायचे आहेत. तर म्हटलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचा थोडा प्रॉब्लेम होतो, ताईंकडे दिले तर त्या थोडाफार जम्बलिंग होतं. कटोरी ब्लाऊज आणि फोरटक्स ब्लाऊजला छान हात बसला आहे त्यांचा. सो म्हटलं हे ब्लाऊज मी स्वतःच करेल. तर मी स्वतः केले तर तुम्हाला रेग्युलरली स्टेप बाय स्टेप मी दाखवेलच त्या सगळ्या गोष्टी. आणि काही साड्या आहेत फॉलपिकोच्या. चला मग आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ सहा साडेसहा आणि हा ब्लाऊज माझा डन झालेला आहे, पूर्ण स्टिच करून घेतला आहे. हा पण मी लगेचच ताईंकडे हात शिलाई आणि हुकलुकसाठी देऊन घेईल. त्यानंतर हा मी टी शर्ट काढलेला आहे. आजची थीम आहे आमची जीन्स आणि टॉप. तर माझ्याकडे आता टॉप तर असा नाही आहे कॅज्युअलवाला, सो माझ्याकडे हा टी शर्ट आहे. सो मी हा टी शर्ट आता मस्त इस्त्री करणार आहे आणि हा टी शर्ट घालणार आहे. तर डोकं असं दुखायला लागलेलं आहे, दिवसभर असं काम केलं आणि बाहेर जाऊन आल्यानंतर. सो चला मी पटकन रेडी होते. मस्त अशी रेडी झाली आहे, टी शर्ट वगैरे वेअर केला आहे. माझी मैत्रीण आली सुचिता आणि तिची मुलगी तन्वी, दोघी येऊन थांबलेले आहेत.
कोण कोण आले आमच्याकडे? हाय बोल. आमची दुबू आहे, दुबू पिंकी पोंकी है ना. आपण कुठे चाललोय?
कुठे झालं?
तर आत्ता आलो आहे आम्ही किरणच्या घरी आणि आत्ता किरणच्या घरी खरी पार्टी आहे.
पाय ऐका, ज्यांना उड्या मारायच्या दिवशी त्यांनी फक्त पाय असा असं करा, सर्कल करायचा. ज्याचा पाय तर मी समजा मळ्यात म्हणले आणि चुकून तळ्यात टाकलं तर आउट.
गेम्स काय खेळायचे हे किरण आम्हाला समजावून सांगत होती, कारण तिने ठरवलं होतं की आजची थीम जी आहे त्या पद्धतीने त्या थीममध्ये आपण गेम्स वगैरे खेळू शकतो.
आणि आणि अजून एक हेड शोल्डर नीज अँड टोज, हे फास्ट फास्ट मध्ये करत जायचं
सगळ्यांनी जीन्स आणि टॉप घातलेले आहेत.
आणि त्याच्यानंतर पण एक मछली पाणी में गई, छपाक, दो मछली.
सो ती सांगत होती की कुठले कुठले तीन प्रकारची ती गेम घेणार आहे आणि समजून सांगत होती, ज्याला माहिती नसतील त्यांनी पण समजून घ्या. अशा प्रकारे तिचं काहीतरी चाललं होतं.
सांगते बघ, एक दोन तीन चार असं आहे ना, बसायचं आणि एक मछली म्हणजे आता एकच आहे, मग ही लगेच म्हणणार पाणी में गई आणि तू म्हणणार छपक, मग परत ही म्हणणार दो मछली, पण ही दो मछली म्हणली ना, दो मछली दो मछली पाणी में गई पाणी में गई छपाक छपक.
हा हा. नाही कळलं, काय कळलं नाही, काय नाही कळलं.
सांगते ऐक ऐक, म्हणजे रिपीट करायचं तीन वेळेस असेल तर मछली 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 छपाक छपाक छपाक.
एक मछली. नाही कळत आहे, नीट सांग.
ए बाई, एकदा एक म्हणलं की एक राऊंड.
चला मग फायनली मस्त असे गप्पा वगैरे मारून झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ठरवलं की छान असा फोटो क्लिक करायचा, कारण सगळ्या मस्त रेडी होऊन आल्या होत्या. नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आळस वगैरे येतो, मग फोटोज काढणं राहून जातं. सो म्हटलं पहिलं फोटोज क्लिक करणं मस्ट आहे. सो किरणचा मुलगा मस्त तिच्या आयफोनमध्ये फोटोज क्लिक करत होता. दोन तीन फोटो काढल्यानंतर आम्ही चेक करत होतो की खरंच चांगले आले की नाही. आणि मग नंतर म्हटलं चला आता रेडी आहे आम्ही सगळेजणी गेम्स खेळण्यासाठी. मस्ती, भयंकर मस्ती सुरू होती. छान वाटतं थोडासा एक दिवस असा मस्त आम्ही एन्जॉय करतो.
ए नाही नाही गेम खेळू. खाना तो नाही, चला. ए, ऐक रे, कशो तू शूट कर रे, शूट कर. चला चला
तनुनी शूट करायचंय. आपल्याला नाही जमत ना, माझ्याने नाही जमत.
थांबा. एक मछली. ए थांब रे, मी गेम सांगितलं खेळायचं.
मला काय वाटतंय?
हा चल रुपाली थांब. चला.
आई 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 ग.
ओ
ए, माझ्याने नाही होत त्याच्यामुळे वाकणं.
वाकायला लागला. हा, परत तू इथं कर.
मी इथून इथून अशी वाकणार आणि अशी सोडणार.
ए, नाही नाही चिटिंग
कसं? कसं? मी येऊ की खालचं?
नाही, रॉंग आहे मग.
टच केला.
चालेल. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knee. Head. आपण आउट झाला. नाही नाही. बघ आता परत परत. आता तू तू पण मी नाही. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knee and toe. Head, shoulder.
सुची सुची.
चला आता परत. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knee, toe. मीच आउट झाले. आता परत परत. हेड.
तू नाही, तू नाही चेतना, तू नाही, ती आउट झाली.
ऐक ना, नाही हे दोघं पण मी आउट झाले, तू आहे.
ती बरोबर. हा, तू आहे.
हा, मला ऍक्च्युली टो म्हणायचं होतं, चुकून नी झालं.
हा, हेड.
हा, हेड Shoulder toes.
परत परत हिला कन्फ्युज झालं. चला. हा, head, shoulder, knees and toes. Head.
बोल की.
अरे मी बोलते ना. Head, shoulder, head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, toes.
गई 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 गई, ये दोनों गए, ये दोनों गए. तनिष जिंकला. तेव्हा तेव्हा अंगात आलंय.
चला आता चला.
कॉंग्रॅच्युलेशन.
तळ्यात पुढे, मळ्यात मागे. हा, आणि उजवा पाय, उजवा पाय.
ठीक आहे. थांबा थांबा.
एवढं तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
आउट तनु, आउट तनु, आउट.
जाऊ दे तिला, नको.
ऍक्च्युली जम्पिंग करताना जास्त मजा येते. करायचंय का?
हा.
जमेल तुम्हाला दोघींना?
नाही, मला नाही.
बरं, मळ्यात मळ्यात तळ्यात.
थांब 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 थांब.
एवढं पण नाही.
हा, एवढं नको, एवढं
ओके ओके.
ए तू जरा मागे जरा.
नको.
नाही नाही, मी म्हणते.
ट्रेन पर्यंत पोहोचू.
वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. ए गेले. ए, मी पण गेलो. ए, तिघ जण गेले. चला, आपण चौघी जण हे. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात. हा गेला. तू पण गेलीस का?
मध्ये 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 सेंटर.
नाही नाही, मध्ये. हा हा हा. ए थांब, ह्या दोघी नाही, थांबा.
आता
हा, आता थांबा. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. एक मिनिट, एक मिनिट, होल्ड करा. हिचा पाय उलटा सुलटा पडतो. तळ्यात आतमध्ये कर, मळ्यात बाहेर. हा, चला, इथे स्टार्ट करूया. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. मीच गेले. आता तुम्ही दोघी चला, इथं थांबा दोघी.
मागे वा, मागे वा जरा.
अरे हळू बोल का बाई, हळू बोल का. अरे बाई गं.
नाही, फास्ट बोलायचं. अरे, कन्फ्युजन कसं होणार? हा? तळ्यात मळ्यात, तळ्यात. हा, थांबा.
ए थांब थांब, काय
वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात.
होय. ए तळ्यात होते ना पाय.
ए थांब ना, मी काही म्हणू शकते.
मळ्यात मळ्यात मळ्यात.
मळ्यात.
हा, मळ्यात.
हा, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
माझं पिल्लू.
काय दोघी जणी मळ्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात तळ्यात.
दोघी गेल्या, दोघी गेल्या.
दोघी गेल्या, पण तशी ही विनर आहे. ही पाय ही मागं ठेवला.
पण चाललाय रे, आरडा ओरडा आरडा ओरडा.
मी घा- खाली गेले की तुला चार करते.
पैसा पैसा पैसा.
मॅडम, मग कसं वाटतंय आज?
एक नंबर.
तुझा नाईन फायचाच नंबर आहे ना?
मी माहिती काय करणार आहे आता?
बिशी लागली.
हा, झिरोधाचं अकाउंट बनवणार आहे.
वा वा वा. आणि आणि इन्कम आमच्याकडे येऊ द्या.
आणि हा, ठीक आहे, ठीक आहे, इंटरेस्ट.
हा, प्रॉफिट आमच्याकडे पाठवायचा. प्रॉफिट प्रॉफिट.
काश मेरा लग गया होता तो मैं एक रोड महीने जाती शॉपिंग करने के लिए.
अरे, इस बार इस बार मैंने सोचा है कि मुझे करना है.
थांब थांब, इकडून चालू करू आपण.
हाय.
हा, सगळ्यांनी न्यायचं पुऱ्या करा. पण हिला कळेल ना आपण पुऱ्या केल्या त्या.
अरे हो, म्हणजे सिक्रेट काहीच नाही
द्यायला लागेल. हा, हिला कळेल ना पण.
काय काय
विचार केला म्हणून तुला द्यायला लागेल ना परत.
हा, मग तेच म्हणजे हिला कळेल ना.
नको, राहू दे, आपलं आपलं घेऊ.
नको नको, आपल्याला नाही. आम्ही गपचूप बनवणार.
विकत घेतलेलं परवडलं.
मम्मी, ए हे ताटं नाही ना थोडी ताटण काय?
तिला अरे तिला कळतच नाही आपण काय बोलतोय ते.
मला
तुझ्याकडनं नाही
मला अशा प्रकारे
हा हा
आडवा आडवाच आडवाच.
ऐक ना, हे असं झालं, रामाची सीता कोण?
हो हो अगं थोडस खालपण जरी
कोण?
तेच की.
म्हणजे रामाची सीता, तुझ्या रामाची सीता तूच आहे.
झाड तुला हवं कसं हवं तुला? मी पिशवी ना खूप मोठी टाकली म्हणून तसं होतं.
हा, मग सांगू का रामाला?
डाऊट आहे, डाऊट आहे, डाऊट आहे.
डाऊट आहे, सांगू रामाला?
नको नको नको
नाही, हा पहिल्या पुऱ्यात ना जरा विचित्र झालं.
आता मागे ठेवशील.
हो, तर खालीच ठेवते.
नको ना दादू, नको घेऊ बाबा.
थांब ना, ह्याचं नको शूट करू, विचित्र झालं.
अरे बघतोय, ओंकार बघतोय, पण नको.
जी राईस हवा असेल तर मी दोन मिनिटात डील करून तुम्हाला.
का बरं?
अरे मी राईस फोडणी घातलाय, फक्त फोडणी द्यायची आहे.
फोडणी घेणार का?
मी करणार होते, मी तेवढाच लावलाय, म्हणलं किती खातील माहित नाही अजून.
हो.
अरे तुझे भांडे सगळे एक्सप्लोर होणार आहे तिकडे.
क्लीन आहे ना सगळे?
क्लीन आहेत, क्लीन आहेत बिचारे, जाऊ दे ग. आणि घरात भांडे असेच असतात.
ह्या आहेत पहिल्या पुऱ्या है ना?
नाही नाही, नको बघू.
दाखवायला पाहिजे ना रे.
ही सुगरण नाहीये बरं किरण.
तळलेला पुऱ्या छान दाखवतो. ए सुगरण आहे.
म्हणजे आपल्याला
हा किरण,
थांब, एकावर एक नको टाकू.
जमत नाही.
किरण सुगरण नाहीये तू.
आहे आहे.
हे काय केलंयस?
हे प्रूफ आहे, प्रूफ आहे.
हा प्रूफ आहे.
हो.
ए अरे ते लक्षात नाही आलं, तेल टाकलं.
नाही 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 नाही, चुकली तू.
ऐक ना, एकावर एक नको टाकू.
अरे एक एकच टाकायला लागलं.
पातळ होतात ग त्याच्यात, पातळ होतात त्याच्यात.
कशात? नाही नाही, खूप छान होतात, मी नेहमी करते.
हा ना,
तू ना मोठी कढई ठेवायला हवी होती.
आम्ही ना थोड्या थोड्या जाड्या ठेवल्या की लगेच फुटतात त्या.
हा जाड आहे. अगं नाही, तेलच तापलं नाही, माझी कढई खूप जाड आहे.
हा, सेम आहे, माझी पण
जाड आहे तुझ्याकडे, आधी ठेवायला पाहिजे होतं.
नाही, आणि पुरी थोडीशी जाड असली की जास्त फुलते छान.
कढई सेम आहे.
हा पातळ होत आहे त्याच्यामध्ये.
ए रुपाली, इथं बघ चिटकवलं हिने.
हा.
माझा विचार काय होता ना,
अरे काहीच नाहीये
थांब ना.
वडापावचा मसाला बनवायचा.
एवढं काय असं.
ए रिलॅक्स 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 रिलॅक्स. डोके तापायला लागली तेलाबरोबर.
चिल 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 चिल. पोटामध्ये कावळे ओरडत आहे सगळ्यांच्या.
नाही, पोरांना भुका लागलीत ना, बाकी काही नाही.
तेलाबरोबर डोकी पण तापायला लागली आहेत.
हा झालं.
पोरांना नाही.
ए बायांनो चला ग, झालं जेवण? चिल्लर पार्टी. सो मस्त पोरं जेवण करून थकलेली आहेत, शांत टी व्ही बघत बसलेली आहेत आणि आम्ही सुद्धा आता खूप मस्ती करून थकलोय आणि फायनली जेवायला बसलोय. सो मेनू आहे छोलेची भाजी, पुरी, गाजर हलवा आणि सॅलड. सो हा सगळा मेनू आहे आणि आता आम्ही फायनली जेवायला बसलेलो आहोत.
मी जेवायला
छान झाली आहे, छान झाली आहे.
ये पटकन चल.
Thank you.
Salad salad salad.
आणि पाणी आणि पाणी. I like salad.
Mummy, तुम्ही स्टीलचं ताट घ्या.
Wow मस्त.
ते ताट.
मस्त आमची किटी पार्टी झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत. सो व्लॉग थांबवतीये. चलो बाय बाय, पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. Thank you Kiran.